जळगाव शहरालगत असलेल्या औद्योगिक वसाहतीमध्ये एम I D C रविवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास एका कंपनीबाहेर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. M I D C G sector बारामधील विजेता इलेक्ट्रॉनिक्स नावाच्या कंपनीजवळ हा प्रकार घडला आहे, ज्यामुळे परिसरात मोठी खळबळ आली आहे. या गोळीबारात दोन कामगार जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सरूफ शेख नावाचा कामगार कामावर जात असताना कंपनीजवळील एका टपरीवर सुरू असलेल्या अवैध दारूच्या अड्ड्यावर चालकाला मारहाण होत असताना त्याने पाहिले. दारू विक्रेत्याने सरूफ शेख यालाही मारहाण करण्यास सुरुवात केली. मारहाण झाल्यानंतर सरूफ शेख याने मदतीसाठी कंपनीत काम करणारे त्याचे दोघे भाऊ राजन शेख आणि अहमद फिरोज शेख यांना बोलावले. दोन्ही भाऊ कंपनीच्या बाहेर येताच दारू विक्रेत्याने त्यांना शिवीगाळ केली आणि तेथे उपस्थित असलेल्या एका महिलेने त्याला गावठी पिस्तूल दिले. पिस्तूल हातात येताच दारू विक्रेत्याने कामगाराच्या दिशेने चार ते पाच राऊंड फायर केले. या गोळीबारात राजन शेख रफीउल्ला आणि अहमद फिरोज शेख हे दोघंही गंभीर जखमी झाले आहेत. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता दोन रिकाम्या पुंगड्या, फायर झालेले राऊंड आणि दोन जिवंत काडतुसे मिळाली आहे. आरोपींनी यापेक्षा जास्त फायर केल्याची शक्यता नाकारता येत नाही, असे पोलिसांनी सांगितले. या घटनेमुळे एम I D C परिसरात रात्रीच्या वेळी अवैध दारू व्यवसाय खुलेआम सुरू असल्याचे उघड झाले आहे. पोलीस यंत्रणेच्या नाकावर टिचून किंवा त्यांना गुंगरा देऊन हा अवैध व्यवसाय सुरू असल्याने रात्रीच्या पोलीस गस्तीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. या प्रकरणी एम I D C police ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी राहुल बराटे आणि त्याचे साथीदार मोनाली राहुल बराटे या दोघांचा पोलीस कसून शोध घेत असून आरोपींना पकडण्यासाठी पथके रवाना करण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. क्राईम F I आरसाठी वसीम शेख यांचा रिपोर्ट, जळगाव.
हा, सर, काय सांगणार, काय घटना घडलेली आहे एम I D C परिसरामध्ये?
जळगाव शहरामध्ये एम I D सीच्या हद्दीमध्ये जी सेवन सेक्टर आहे, त्या ठिकाणी अ, एक फायरिंगची घटना घडलेली आहे. त्यामध्ये दोन मजूर या ठिकाणी कार्यरत असलेले इंज्युअर्ड झालेले आहेत. त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत आणि त्यातला जो आरोपी आहे त्याच्या शोधासाठी आम्ही पथक रवाना केलेला आहे.
कशामुळे प्रकार घडला, काही आयडिया आहे?
सॉरी?
कशामुळे घटना घडली, काही?
हां, त्यांच्यामध्ये एक अ, किरकोळ वाद झाले होते. त्याची जी काही एक अ, पानटपरी आहे त्या ठिकाणी त्या दोघांमध्ये किरकोळ वाद झाले होते, त्यातून ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे.
तर त्यात एक अ, गंभीर चिंताजनक अ, प्रकृती आहे.
हा एक जण अ, त्यामध्ये अ, गंभीर आहे अशी माहिती मिळत आहे. सिव्हिलला आम्ही स्वतः अ, जाऊन ती माहिती घेतलेली आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे.
किती राऊंड फायर झाले सर ते?
अ, त्या ठिकाणी तीन ते चार राऊंड फायर झाल्याची माहिती आहे.